नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण मिरची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. एका वेगळ्या पद्धतीने आज आपण ही मिरची भजी बनवणार आहोत. ही मिरची भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही मिरची भजी एकदा तुम्ही खाल्ली तर दुसरी भजी खायला विसरून जाल. वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मिरची भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चना डाळीचं पीठ आपल्याला सुरुवातीला कमीच घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. यात घालूया पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे जिरे पूड इथे मी बारीक करून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा अशा हातावर चोळून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी घेतलं आहे चिमूटभर हिंग. आपण मिरची भजी बनवणार आहोत म्हणून इथे मी लाल तिखट घातलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आधी. आता आपल्याला हे चना डाळीचं पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं. मिरची भजी बनवण्यासाठी आपल्याला जास्त पातळ पीठ भिजायचं नाही आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ भिजलेलं आहे. खूप जास्त पातळही केलेलं नाही आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया. या पिठात आपल्याला खायचा सोडा घालायचं बाकी आहे अजून. आपण जेव्हा मिरची भजी तळायला घेऊ तेव्हा घालणार आहोत, किंवा सोड्याऐवजी तुम्ही थोडं तेल गरम करून घातलं तरीसुद्धा चालेल. इथे मी मिरची भजी बनवण्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या अगदी फिक्कट मिरच्या आहेत, अजिबात तिखट नाही. या अशा आतून पोट चिरून घेतलेलं आहे मिरच्यांचं, तुम्ही बघू शकता. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने ही मिरची भजी बनवणार आहोत. तुम्हाला आजवर कोणीही सांगितली नसेल अशी पद्धत वापरणार आहोत. ही मिरची आपल्याला आधी तेलात तळून घ्यायची आहे आणि मग मिरची भजी बनवायची आहे. तर आधी आपण ही मिरची तेलात तळून घेऊया. आता आपण ह्या मिरच्या तेलात तळून घेणार आहोत. तुम्ही जर मिरची भजी बनवण्यासाठी सुरुवातीला अशी मिरची तेलात तळून घेतली, तुम्ही बघू शकता इतपत अशी मिरची आपल्याला तेलात तळून घ्यायची आहे. तेल चांगलं नितळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या तळून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मिरची भजी खाताना ही तळलेली मिरची खूप चवीला छान लागते. हिच्यावर आपण थोडंसं मीठ घालूया. या मिरचीवर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
आता या आपण भिजलेल्या बेसन पिठात इथे मी अगदी कडकडीत गरम केलेलं अर्धा चमचा तेल घालते. तुम्ही तेलाऐवजी खायचा सोडा घातला तरी सुद्धा चालेल. आता तेल घालून छान असं मिक्स करून घेऊया. छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. आता आपण एक एक मिरची घेऊया. अशा पद्धतीने ही मिरची पिठात बुडवायची आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही एकदाच 3 ते 4 मिरच्या पिठात अशा भिजवून ठेवू शकता आणि तळायला एकदम घालू शकता. इथे मी 3 ते 4 मिरच्या अशा पिठात पीठ लावून ठेवणार आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व मिरच्यांना पीठ लावून घेते आणि मग आपण तळायला घेऊया. आता आपण पिठात बुडवलेल्या एक एक मिरच्या या तेलात सोडूया. तेल आपलं मीडियम गरम असायला हवं. अशा पद्धतीने ही मिरची आपल्याला तेलात घालायची आहे. तुम्ही एका वेळेस 3 ते 4 मिरच्या तळू शकता. मिरची तेलात घातल्या घातल्या तिला हलवायचं नाही. मिरचीवरचे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मगच आपल्याला मिरची पलटून घ्यायची आहे. इथे आपले तेलाचे बुडबुडे बऱ्याच प्रमाणात कमी झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. मिरची भजी शक्यतो आपल्याला कमी किंवा मीडियम गॅसवरच तळून घ्यायची आहे, जेणेकरून मिरची छान आतपर्यंत तळली जाते आणि मिरचीचं वरच्या बाजूचं जे पीठ आहे ते पण छान आतपर्यंत तळलं जातं. खूप छान अशा खरपूस इथे आपली मिरची भजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे. इथे आपली मिरची भजी तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तेल छान असं निथळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे.
तुम्ही ही मिरची भजी जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता किंवा पावसाळ्यात अशी सुद्धा खाऊ शकता. अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरची भजी तळून घेते. इथे आपली मिरची भजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान अशी क्रिस्पी आणि कुरकुरीत आपली ही मिरची भजी बनवून तयार झालेली आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने ही मिरची भजी आपण तयार केलेली आहे. सध्या पावसाळा सुरू आहे म्हणून या रिमझिम पावसाळ्यात ही मिरची भजी नक्की ट्राय करा. तुमची मिरची भजी कशी झाली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.